कट प्रॅक्टिस रोखल्याने मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव, ठाकरे गटाचा गंभीर आरोप. राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव होण्याचा मान मिळवणाऱ्या सुजाता सौनिक यांच्यावर महायुती सरकार राजीनामा देण्यासाठी दबाव आणत असल्याचे गंभीर आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. सुजाता सौनिक यांनी महायुती सरकारमध्ये अंमलात असलेल्या कट प्रॅक्टिसला थारा दिला नाही, परिणामी त्यांच्यावर आपल्या पदाचा राजीनामा देण्यासाठी प्रचंड दबाव आणला जात असल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना पत्र लिहिलं आहे आणि या पत्रात दानवे यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. मुख्य सचिव सुजाता सौनिक या शिस्तीच्या अधिकारी, सरकारच्या कट प्रॅक्टिसला थारा न देणाऱ्या सौ सौनिक यांच्यावर सरकारतर्फे आता राजीनाम्यासाठी दबाव टाकला जात आहे. तसं न केल्यास त्यांच्या पतीवर या न त्या वाटेगावकर खोटी कारवाई करण्याची तयारी सरकार करत आहे. महाराष्ट्रात आपली कारकीर्द गाजवणाऱ्या भाप्रसे अधिकारी व्ही राधा आणि I A कुंदन यांनासुद्धा अगदी अडगळीत ठेवलं आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणून राज्यात रोज इव्हेंट करायचे आणि दुसरीकडे सक्षम भगिनीला त्रास देण्यासाठी षडयंत्र रचायचे असा कारभार सुरू आहे. तसेच सुरू राहिले तर तत्वाने काम करणारे अधिकारी महाराष्ट्रात राहतील का, असा सवाल अंबादास दानवे यांनी विचारला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.